श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. आज आपण ऐकत आहोत परमपूज्य कलावती आई यांच्या चरित्रातील प्रथम उल्हास भाग चौथा. तुम्हाला जर पहिल्यापासून प्रथम उल्हास ऐकावयाचा असेल तर वरील दिलेल्या लिंकवर क्लिक करा. पुढील चरित्र वाचनास सुरुवात करीत आहे. बाळचे आजोबा म्हणजेच सीतामाईंचे वडील राघवेंद्र कलबाग हे बैलूरला राहत असत. दरवर्षी भाताची सुगी झाली की ते एकदा गोकर्णाला येऊन काही दिवस राहून जात. ते आले की रोज दिवे लावणीच्या वेळेला मुलांनी हातपाय धुवून देवाला नमस्कार घालावा आणि आजोबांच्या जवळ जाऊन बसावे. त्यावर आजोबांनी स्तुतिस्तोत्रे म्हणण्यास शिकवावी आणि गोष्टी सांगाव्या असे घडे. आजोबांचे दात पडले होते, त्यामुळे सारखी जीभ हाले. ते पाहून एके दिवशी बाळच्या पाठच्या भावाने आजोबांना प्रश्न केला, तुमची जीभ सारखी का हलते? मला कसे सांगता येईल बाळ, सर्व काही देवाची करणी आहे, असे आजोबांनी त्याला उत्तर दिले. इतक्यात बाळ म्हणाली, आजोबा, काल गोष्ट सांगताना लहान घरातून मोठ्या घरात गेल्यावर भांबावून जायला होते असे तुम्ही म्हणाला होतात ना? त्याप्रमाणे मला वाटते तोंडातले दात निघून गेल्यामुळे जिबलीला वावरायला ऐसपैस जागा मिळाली म्हणून ती पण भांबावून गेली असावी, किंवा दातांनी बारीक करून दिलेला पदार्थ गोड गोड लागत होता, आता तसा मिळत नाही म्हणून ती बेचैन झाली असावी. नाहीतर दातांनी बारीक करून दिलेला पदार्थ लगेच मी बळकावून घेत होते आणि त्यांना एक कण देखील शिल्लक राहून देत नव्हते. ते किती दुष्टपणाचे आपले वागणे. या विचाराने तिला पश्चाताप होऊन ती तळमळत असावी. बाळचे हे बुद्धिचातुर्य पाहून आजोबांचा आनंद ओसंडून आला. त्यांनी लगेच बाळाला आपल्या मांडीवर बसवून घेऊन कुरवाळीत देवाने दिलेल्या देणगीचे कौतुक केले. एके दिवशी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास वरांड्यावरून आत जाता जाता बाळ आजोबांना उद्देशून, पक्षी सगळे घरट्यात गेले, एकदम सर्वत्र सामसूम, असे हातवारे करून म्हणाली. त्यावेळी आजोबा कौतुकाने हसले.
त्यांना आपल्या बोलण्यातील खरा अर्थ समजला नाही असे वाटल्यावरून, आजोबा, मी काय बोलले ते समजले का, असा बाळने त्यांना प्रश्न केला. तेव्हा आजोबा वदले, संध्याकाळच्या वेळी पक्षी सगळे आपापल्या घरट्यामध्ये जातात म्हणून त्यांची किलबिल ऐकू येत नाही असे तू म्हणालीस. त्यावर बाळ म्हणाली, छे आजोबा, तसा अर्थ नव्हे. तर मग दुसरा अर्थ कोणता असे त्यांनी विचारताच, आजोबा, दिवसभर इकडून तिकडे तिकडून इकडे जाणारे येणारे, पायवाले, सायकलवाले, मोटारवाले हे पक्षी आता घरट्यात म्हणजे घरात जाऊन आराम घेऊ लागले, म्हणून चहूकडे शांत वाटते, असा माझा अर्थ. बाळचे हे बोलणे ऐकून सर्वात एकदम हसे पिकले. महाशिवरात्रीच्या निमित्त आलेल्या मंडळींपैकी काही बायका जेवणाला उशीर आहे म्हणून नारळी बागेकडे वळल्या. पहिली पंगत उठल्यावर सीतामाईंनी नारळी बागेत गेलेल्या मंडळींना जेवणाला बोलावण्यास बाळाला सांगितले. जेव्हा मंडळी जेवणाला बसली तेव्हा बाळच्या आजीने त्या बायकांना उद्देशून, काय ग, इतका वेळ तुम्ही नारळी बागेत फिरत होता की फुले गोळा करीत होता की गाणी म्हणत होता असे विचारले. तेव्हा कोणीच काही उत्तर दिले नाही. ते पाहून बाळ म्हणाली, मी सांगू का आजी, या सर्वांनी की नाही काही लोकांना वर चढविले आणि काही लोकांना खाली पाडविले. तेव्हा जेवणाऱ्या सर्व बाळाच्या चेहऱ्याकडे टकमक पाहू लागल्या. आजीने मात्र, बाळ काय म्हणालीस तू, चढविले पाडविले ते मला समजले नाही ग, असे म्हणताच बाळ म्हणाली, आजी, त्याचा अर्थ हा की काही जणांची स्तुती केली, काही जणांची निंदा केली. एके दिवशी शेषम भटजी म्हणजेच व्यंकटरमणाचे पुजारी काही कामासाठी बाबूरावांकडे आले. ते बाबूरावांचे स्नेही होते. उभयता बोलत बसले असता दत्ताभाऊंनी त्यांच्या मांडीवर घरी पोचलेल्या मांजरीचे पिल्लू ठेवून दिले. तेव्हा बाळ म्हणाली, त्यांच्या मांडीवर कशाला, ते याचाही डोळा फोडून टाकतील. ते ऐकताच शेषम भटजींनी तोंडावर हात घेतला. बाबूरावांनी त्याचे कारण विचारताच शेषम भटजी म्हणाले, बाळचे बोलणे मला झोंबले. त्याचे कारण हे की आमच्या घरी एक मांजराचे पिल्लू आहे, ते सारखे माझ्या मांडीवर बसायला येते, म्हणून काल मी खराट्याची काडी घेऊन मारायला गेलो, तोच ती काडी डोळ्यात खुपसून त्याचा डोळा बाद झाला.
बाबूरावांच्याकडे भजनाच्या वेळी गॅसबत्ती लावत असत. एके दिवशी गॅसबत्ती लावायला गेले तेव्हा त्यांना ग्लास फुटलेला दिसला. तेव्हा बाबूरावांनी भजनाला येणाऱ्या घरच्या व शेजारच्या मुलांना जवळ बोलावून घेऊन, गॅसबत्तीचा ग्लास कोणी फोडला ते सांगा, त्यांना मी बक्षीस देणार आहे, असे म्हटले. तेव्हा कोणीच बोलले नाही. ते पाहून बाळ बाबूरावांना म्हणाली, अण्णा, तुम्ही बक्षीस देतो म्हणाला म्हणून मी सांगते. ग्लास काशीनाथने फोडला, पण फोडावा म्हणून फोडला नसल्याने फोडला म्हणून फोडला नाही. हे बाळचे बोलणे ऐकून सर्वांना एकदम हसू आले. त्याबरोबर ग्लास फुटल्याबद्दलचा बाबूरावांचा रागही कुठल्या कुठे विरघळून गेला. एके दिवशी पट्टण शेट्टीकडे गृहप्रवेश होता. आमंत्रणावरून काही स्नेह्यांसह बाबूराव त्यांच्याकडे गेले होते. बाळपण बरोबर होती. कार्यक्रम आटोपल्यावर पट्टण शेट्टीने आपले घर आतून बाहेरून सर्वांना दाखविले. बाळ मात्र ज्योताकडे पाहत अंगणात हसत उभी होती. तिला उद्देशून, कशाला हसलीस असे बाबूरावांनी विचारले. भूमाता म्हणते की माझे पोट भरले नाही. हे बाळचे बोलणे ऐकून बाबूरावांचे स्नेही एकमेकांकडे पाहू लागले. सगळ्यांनी त्याबद्दल विचार केला तरी बाळच्या बोलण्याचा कोणाला एकालाही उलगडा झाला नाही. कोणी खिशातील तपकिरीची डबी काढली, कोणी विडीला काडी लावली, कोणी तंबाखू खायला लागले. शेवटी ती गोष्ट पट्टण शेट्टीपर्यंत गेल्यावर त्याने बाबूरावांना प्रश्न केला. बाबूरावांनी बाळला विचारा म्हणून खुणेने सांगितले. त्यांनी विचारल्यावरून बाळने जोत्याला पडलेल्या भेगांकडे बोट केले. तेव्हा पाया भक्कम झाला नाही हा बाळच्या बोलण्याचा मथितार्थ सर्वांना समजून चुकला. एके दिवशी बैलूरहून बाळचे आजोबा आले. ती वेळ दिवे लागणीची होती. त्यांना बसायला सीतामाईंनी पाट घातला. इतक्यात पाल चुकचुकली. तेव्हा सीतामाई तिला म्हणाल्या, तू काय म्हणतीस बाई? ते ऐकून बाळ म्हणाली, तिचे पण आजोबा येत आहेत म्हणे. थोड्या वेळाने आश्चर्य करण्यासारखी एक गोष्ट घडून आली. ती म्हणजे ही की मुलांच्यासाठी आणलेला खाऊचा डब्बा काढण्याकरिता म्हणून आजोबांनी आपले गाठोडे जेव्हा सोडले तेव्हा त्यातून एक पाल चटकन बाहेर निघाली आणि ती थेट त्या चुकचुकलेल्या पालीजवळ गेली. त्यावेळी बाळच्या बोलण्यातील मर्म सर्वांच्या लक्षात आले.
बाळ कोटी तीर्थावर स्नानाला गेल्यावेळी कधीकधी आकंठ पाण्यात बसत असे. त्यासाठी तिला लोकांच्या गर्दीतून बरेच लांबवर जावे लागत असे. त्याप्रमाणे एके दिवशी जात असता शेवाळाने भरलेल्या दगडावरून तिचा पाय घसरला. संध्याकाळपर्यंत पाय बराच सुजला. रात्री यमुनाक्का बाळला कीर्तनाला बोलवायला आल्या. त्यांना पाहताच, यमुनाक्का, यापेक्षाही उद्या पाय जर जास्त सुजला तर माझ्या रोजच्या नियमात खंड पडणार, तेव्हा याच्यावर काही रामबाण औषध असेल तर सांगा, असे बाळ हळूच त्यांना म्हणाली. त्याचे कारण घरच्या मंडळींना जर हे समजले तर दुसऱ्या दिवशी स्नानाला पाठविणार नाहीत ही भीती होय. सकाळी पाय मुरगळलेला त्यांना माहीत असल्यामुळे येतेवेळीच त्यांनी बरोबर रक्तचंदन आणले होते. ते हळूच पिशवीतून बाहेर काढून, ही घे बाहुली, पाण्यात उगाळून लावलीस की लगेच सूज कमी होते, असे यमुनाबाईंनी बाळाला सांगितले. तेव्हा यमुनाक्का, ही बाहुली नव्हे, हा तर व्यंकटरमण आहे. याला उगाळायचे म्हणजे घासायचे नाही काय हो? धडधडीत देवाची मूर्ती दिसत असता ती सहाणीवर उगाळणे हे काम माझ्याकडून तरी नाही होणार. त्यापेक्षा ती मूर्त धुवून ते पाणी मी लावून घेईन, असे बाळने त्यांना सांगितले. त्यावर यमुनाबाई म्हणाल्या, अगं आम्ही सर्व बाहुली म्हणूनच ती उगाळीत असतो. तुझ्यासारखे विचार आमच्या टाळक्यात येतील कसे? एवढे आमचे पुण्य आहे कुठे? त्यावर बाळने व्यंकटरमणाची मूर्त धुवून त्याचे पाणी पायाच्या सुजलेल्या भागाला लावून घेतले. त्यावर बाळने व्यंकटरमणाची मूर्त धुवून त्याचे पाणी पायाच्या सुजलेल्या भागाला लावून घेतले आणि यमुनाबाईंच्या बरोबर ती कीर्तनाला गेली. परंतु आश्चर्याची गोष्ट ही की कीर्तनाला जात असताना जरी तिचा पाय दुखत होता तरी मैलभर तिचे चालणे झाले. कीर्तन संपवून घरी परत येताना तिचा पाय बिलकुल दुखला नाही. इतकेच नव्हे तर दुसऱ्या दिवशी तिच्या पायाची सूज साफ उतरून गेली. बाळच्या खेळण्यांपैकी लोहचुंबक हे एक तिच्या अत्यंत आवडीचे खेळणे होते. लोहचुंबकाच्या जोडीला एक चांगली, दुसरी थोडीशी गंजलेली आणि तिसरी पूर्ण गंजलेली अशा तीन सुया एका बाटलीत घालून ठेवलेल्या असावयाच्या. लोहचुंबक घेऊन खेळण्याची लहर आली की बाळ बाटलीतून सुया बाहेर काढून त्या एका वितीच्या अंतराने त्रिकोणाकारात मांडून ठेवी आणि त्याच्या मध्यावर लोहचुंबक धरी. त्यासमयी चांगली सुई लोहचुंबकाला चिकटून बसे. दुसरी म्हणजे थोड्या प्रमाणात गंजलेली सुई ठेवलेल्या जागीच हले. लोहचुंबक जसा जसा त्या सुईजवळ नेला जाई तसतशी ती सुई अधिक अधिक हलू लागे. तिसरी जी पूर्ण गंजलेली सुई ती मात्र लोहचुंबक जरी नजीक नेला तरी किंचित देखील हलत नसे. तेव्हा गंमत म्हणून बाळ तिसऱ्या सुईला मुद्दाम उचलून लोहचुंबकावर ठेवून देई आणि तिच्यावर लोहचुंबकाचा कितपत परिणाम होतो ते पाहत असे. अशा प्रकारे खेळ चालला असता एके दिवशी बाबूराव तेथे आले. तेव्हा त्यांना उद्देशून बाळ म्हणाली, अण्णा, हे लोहचुंबक म्हणजे महात्मा पुरुष. ही चांगली सुई म्हणजे अधिक पुण्याचा साठा केलेला जीव. मध्यम गंजलेली सुई म्हणजे कमी पुण्यवान जीव. इतक्यात बाबूराव तिसऱ्या सुईकडे बोट करून, हा मात्र पुण्याचा लवलेशही नसलेला पापी जीव वाटतं, असे म्हणाले. तेव्हा हे ऐकून बाळला अतिशय आनंद झाला. त्या भरात, होय अण्णा, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे, असे म्हणून टाळ्या पिटून ती हसू लागली. थोडेसे गैर दिसले की लगेच बोलून दाखविणे हा बाळच्या स्वभावातील एक गुण होय. गोकर्णाला महाकाळीच्या देवळाजवळ काही दुकाने आहेत. त्यानंतर एका मैलावर गंजीगेद्दे म्हणजे गावात जातेवेळी लागणारा मध्यभाग या ठिकाणी काही दुकाने असून सकाळ संध्याकाळी दुकानाच्या समोर काही भाजीवाल्या बसतात. तेथून एका मैलावर व्यंकटरमणाचे देऊळ असून त्याच्या आजूबाजूला काही दुकाने आहेत. त्यावेळी गोकर्णातील मोठी पेठ म्हणजे हीच असे. गंजीगेद्दे हे ठिकाण बाळच्या घरापासून एका फरलांगावर होते. एके दिवशी तेथील पट्टण शेट्टीच्या दुकानात साबण आणण्यासाठी बाळ गेली असता दुकानात लावलेल्या शंकराच्या फोटोकडे बाळचे लक्ष गेले. बाळने त्या फोटोकडे बोट करून पट्टण शेट्टींना विचारले, हा फोटो तुम्ही कशाकरिता लावलात? शेट्टी म्हणाले, पुष्कळ गिरायके यावी म्हणून. तेव्हा बाळ म्हणाली, हार कशाला घातलात?
देवाला खुश करण्याकरिता, असे हसत हसत पट्टण शेट्टीने उत्तर दिले. बाळ म्हणाली, हार मोठा घसघशीत घातला असता तर देव खुश झाला असता. एवढ्याशा हारामुळे देवाचे नाक, तोंड, डोळे हे सर्व तुम्ही झाकून टाकलेत, तर तो कसा खुश होईल? बाळच्या या बोलण्याने राग येण्यापेक्षा तो आश्चर्यचकित झाला. तू कोणाची मुलगी, असे त्याने विचारले. बाळ म्हणाली, बाबूरावांची. शेट्टी म्हणाले, कोण बाबूराव? बाळ म्हणाली, गेल्या वर्षी तुमच्या भावाला फीट आली होती तेव्हा औषध दिले होते ना, ते बाबूराव. तेव्हा त्याने एक बिस्किटचा पुडा पुढे करून हा घे तुला खाऊ, असे तो म्हणाला. माझ्या अण्णांना फुकटचे काही घेणे आवडत नाही, असे म्हणून पुडा न घेता बाळ तेथून निघाली.
ॐ नमः शिवाय.
उर्वरित चरित्र वाचन आता पुढील भागात.